तर आयुष्याचा पाक धूर निघाला आणि धूर म्हणत म्हणत आम्ही गेलो घरातली सगळी भूर. मग काय, इथं आजी दिसली आम्हाला, गहू रेडे फिरवाल ती गावठी. मग तुम्ही सांगा, आम्ही आता कुठे फिरायला गेला असेल? तुम्हाला पॉईंट बघून कळेल. फायनली आम्ही आंब्या घाटात आंबाला आलोय आणि झाडाची आंब पडले तिथे. हे बघा, यू जुमचकू. आमचं पप्पा, आमची बायको, मम्मी, भाची सगळीच आंब गोळा करतात. आणि यांचं नशीब एवढं फुटकाई माकडानं खाल्लेले आंबा आहेत. <laughs> आणि ते खावा, चांगला असतात. कारण अहो, हे चांगला आहे आंबा, वरनं पडून फुटलेला आहे. सव घेतो पण आहे. नाही, खराब आहे. ऊ आंबा आंबा. मग हे पण माकडच आहे की खायला लागली. माकडानं खाल्लेला चांगलं असते. काय कुठं आहे? <laughs> मम्मी, मम्मी पळाली बाई माकडाला. कुठं आहे, कुठं आहे? हे बघा माकड, दिसतं का माकड? ऊ टुकू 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 टुकू. ऐ, हे घे, हेडे, हे घे. आंबा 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 आंबा. Catch catch. नको, चला. एक तरी आहे का दलिंद्र नशिबाचं? कोण दलिंद्र नशिबाची?
मोबाईल माझा घेशील काय?
तुझा कशाला? माझ्याकडे आहे ना ह्यात पण हिडीव चांगला दिसतो. तुमचा मेकअप बेकअप उठून दिसतो यात. काय टेन्शन घेऊ नकोसा एवढं तुम्ही.
तसलं घेऊ नका, ते खाल्ले बिलेलं माकडासारखं असं.
<laughs> काय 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 म्हणली बघ मम्मी, तसला आंबा घेऊ नकोसा, माकडानं खाल्ल्या ना माकडासारखं करशील अशी म्हणली तुला. मम्मीला एक आंबा घावला फायनली. येऊ. हे बघा माकडची आई कशी चालू आहे. हे दोन माकड, हे आमचं मोठं माकड आणि हे आमच्या मोठ्या माकडाचं पिल्ल, आमच्या दीदीचं, आमच्या दीदीची पोरगी म्हणजे भाची. तर फायनली मी पोचलो. हे बघा, इकडे डोंगर, तिकडे डोंगर, मध्येच खोलखोल दरी, म्हणजेच आंबा घाट. विशेष सपला म्हणले. इथनं डायरेक्ट कॉर्नर मारला आणि ही असलं व्ह्यू बघितलं का नाही, आगाय म्हटलं, डोळ्याचं पारणं फिटलं, दणकाच की सगळं व्ह्यू. आणि इथं महत्वाचा विषय, लाल डेंजर का लागालाय म्हटलं तर भावांनो, इथं गेला का नाही शिस्तीत जायला लागते बरं का. फॅमिलीला घेऊन बघण्यासाठी एक नंबर आहे, पण थोडीफार इथं कामं चालू आहे. तिथं कॉन्ट्रॅक्ट घेतले, जाळ्या मारायला चालू आहे माश्याच्या. म्हणजे कशा माश्याच्या, म्हणजे माश्याच नव्हं ते आपलं म्हणाय काय जाते हो, कॉमेडी तेवढेच दणक्यामध्ये कसं झिरो झिरोमध्ये ते दगड आता पावसाळा चालू होणार, दगड कोसळणार, त्या कारणाने त्यांनी तिथं जाळ्या बसवायला लागल्यात, म्हणजे जेणेकरून आपलं सोडून. मग आम्हाला लागले भुका. मग काय तिथंच कॉर्नरला गाडी ओढली आणि मामा होतं तिथं, कणसाला दणादण रेटाल. मग काय मामानं कणसं रेटून दिलं. मग काय डायरेक्ट बसवलं की तिथे घाटामध्ये माकडा.
माकड, माकड.
बायको नुसता फिरवत होती. ते नाही.
छोट माकड. मस्तपैकी कोकम.
लोक म्हणतात मामा तुम्ही बनवता, आम्ही त्याच्यात लिंबू टाकतो, काळे मीठ मिसळ करून टाकतो त्याच्यात कोकममध्ये जरा थोडं.
मामी आज नाही मामी.
हे उंदरानं खाल्ले, या खुळ्या उंदरानं कसं खाल्ले. ए उंदीर, उंदीर, लाल केसाचं उंदीर.
हे सगळं खाऊन झालं हो. मग ह्यांचं काय बघा की नुसता मोबाईलमध्ये लक्ष आणि आमच्यावर लक्ष, सपला विषय. तर मम्मीने इकडे कॉन्ट्रॅक्ट घेतल्या का आपलं मम्मी कमरावर ठेवून बघायला लागल्या काय करतात. मम्मीला म्हटलं तुझं कॉन्ट्रॅक्ट जाईल अशाने एकसारखं बघून नजर लागेल, रिस्क घेऊन काम करायला म्हटलं कुठं तर पडाय बिडायची तर आपल्या चांगल्यासाठी करतात. हे बघा तुम्हाला आता दाखवतो काम काय चालू आहे. तर ही दरी आहे पुढं आणि वरून कसं आपला पावसाळा आला की वरून दगड बिगडं कोसळतात, त्यामुळे तिने जाळी माराय चालू केलेला आहे, काम चालू केलेलं आहे. आपल्या सुरक्षेसाठी त्यांनी करतायत. जाळी काय स्पष्ट दिसणार नाही, त्यामुळे एवढंच दाखवू शकतो. आता पुढचा ब्लॉग तुम्ही बघा. एक माकड कणीस खाते, दुसरं माकड फोटो काढत आहे. <laughs> हे बघा फोटो यांचं कोण काढणार म्हणून पाप बिचारे सेल्फी काढायला लागल्यात. <laughs> तर फायनली आंबा घाटातनं जेवायचं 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 म्हणत का नाही, कोल्हापूरशिवाय पर्याय नाही. शेवटी आपण कोल्हापूरला आलो आणि इथं मस्तपैकी जागा भेटली, इथं जेवाय म्हटलं. कारण की तिकडे कसं रोडचं काम वगैरे चालू असल्यामुळे झाडं एक नाही आहेत, सावली नाही, काही नाही. त्यामुळे म्हटलं आपलं मस्तपैकी पर्याय कोल्हापूरशिवाय पर्याय नाही आपल्याला. मग ते जेवण असू दे तर आणि काय असू दे. सो जागा भेटलेली, चाललोय आता आम्ही खाली जेवायला. तर हा असा पॉईंट आहे बघा, सगळी कशी चाललेलं बघा मस्तपैकी खाली उतरत गड गड खाली उतरले की मस्तपैकी इथं महादेवाचं जुनं मंदिर पण आहे. सो इथं आता आम्ही जेवण करणार सगळे मिळून. लोकेशन एकदम एक नंबर आहे आणि कमेंटमध्ये सांगा हे लोकेशन कुठलं आहे, कसं मस्त असं लोकेशन बघा. लोकेशन बघून सांगू शकता तुम्ही हे लोकेशन कुठलं आहे कमेंटमध्ये. ज्यांनी ज्यांनी बघितले त्यासनी 100% माहिती असणार हे लोकेशन. हे बघा, ओल्ड is gold location सांगा कमेंटमध्ये लवकरात लवकर. कुठलं हे फणसाच आहे,
खाली आंबा मग कसलं पडलं?
ते झाडाची पडली.
इथं पण.
ए तू कुठं पडाली? असं आंब पडले.
लग्नात गेल्या करू नका, खावा पटापट.
खात्यात की थांब. फायनली डिब्बा उघडला टिपण, आम्ही खायला चालू केले. इकडे उपवास असल्यामुळे इकडे चिप्स बिप्स खायला चालू आहे.
मग पायानं खातात.
चपाती कशी खाणार? कशी म्हणजे हातानं खाणार. सपला विषय, लावा ताकद.
मग डोंगणानं खा. ते ताकाची पिशवी तुझ्या वाट्यात घेतो.
तर फायनली मस्तपैकी आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आम्ही आता आमचा घरचा रस्ता धरणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि ह्यो पॉईंट कुठला आहे तेवढा आठवणीनं सांगा कमेंटमध्ये.
नको कुणाला भात.
Thank you so much, bye bye.